नमस्कार, आज आपण घाई गडबडीच्या वेळेस अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारा नाश्ता तयार करणार आहोत. हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे पहा, अगदी मस्त असे जाळीदार आणि कुरकुरीत तयार झालेले आहेत. यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घालून तयार केलेले असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेले आहेत. हे धिरडे बनवायला कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी मनात येईल तेव्हा 10-15 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी वेगळं असं काय बनवायचं जर सुचत नसेल ना, तर अशा वेळेस तुम्ही एकदा तरी हे ज्वारीच्या पिठाचे धिरडे आवर्जून करून पहा. घरातल्या सर्वच व्यक्तींना फारच आवडतील. सर्वात आधी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये 1 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ काढून घ्यायचं आहे. आपण ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी जे रोज पीठ वापरतो ना, अगदी तेच पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने ज्वारीचे पीठ मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला थोडासा तो फिरवून घ्या. लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. घातलेलं मीठ रवा आणि ज्वारीच्या पिठासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी 2 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. हे पहा, पाणी सर्व ज्वारीच्या पिठाने शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे मला अजून या ठिकाणी पाण्याची आवश्यकता लागणार आहे. काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या मोडत मोडत चांगलं असं पातळ सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही हे बॅटर जेवढं छान असं पातळ बनवणार ना, तेवढे तुमचे जे धिरडे आहेत ते मस्त असे पौष्टिक आणि जाळीदार तयार होणार आहेत. चला तर लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घेऊयात. अशा प्रकारे साधारणतः 3-3.5 वाट्या पाणी ह्या ठिकाणी मला हे बॅटर तयार करण्यासाठी लागलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बॅटरमध्ये अजिबात गुठळी नाही, जास्तीचं घट्ट नाही आणि एकदमच पातळ देखील नाही. अगदी ह्याच पद्धतीचे तुम्हाला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण अर्धी वाटी बारीक रवा सुद्धा घातलेला आहे. रवा थोडासा भिजल्यानंतर आपले हे धिरडे अजूनच छान तयार होणार आहेत. त्यामुळे हे तयार केलेलं बॅटर साधारणतः एक 10 मिनिटांसाठी तरी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून घातलेला रवा मस्त असं भिजेल आणि आपले धिरडे देखील मस्त असे जाळीदार तयार होतील. धिरडे मस्त असे पौष्टिक तयार व्हावेत म्हणून मी ह्या ठिकाणी एक मध्यम आकाराचा कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. मध्यम आकाराचा गाजर देखील किसून घेतलेला आहे. 2 मिरच्या बारीक बारीक कट केलेल्या आहेत. हिरवीगार कोथिंबीर देखील घेतलेली आहे. आता या घेतलेल्या ज्या भाज्या आहेत ना सर्व, त्या तेलामध्ये आपण थोड्या फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरं आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. लगेचच मी या ठिकाणी त्यामुळे एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेच जिरं मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी चांगली फुलू द्या. त्यानंतर बारीक कट केलेल्या मिरच्या देखील घालून घेऊयात. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण जो बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो आणि गाजर जे घेतलेलं आहे ना ते देखील तेलामध्ये मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या सर्व ज्या कापून घेतलेल्या भाज्या आहेत ना त्या डायरेक्टसुद्धा बॅटरमध्ये घालू शकता, पण असं थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेतल्यामुळे काय होतं, अजूनच या डोशाची धिरड्याची चव वाढणार आहे. त्यामुळे मी एक्स्ट्रा स्टेप केलेली आहे. हे पहा, आता लगेचच ह्यामध्ये एक पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि अगदी थोडंसं वरतून मीठ देखील घालून घेणार आहे. सुरुवातीला आपण बॅटर बनवताना मीठ घातलेलंच आहे, पण भाज्यांना सुद्धा थोडंसं मीठ लागावं म्हणून मी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता व्यवस्थित हे साधारणतः एक 2 मिनिटं कमी गॅसवरती चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे अगदी कमी गॅसवरती 2 मिनिटं घातलेल्या सर्व भाज्या मस्त अशा परतून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये हे सर्व जिन्नस घालायचे आहेत. चांगलं असं हे परतून घेतलेलं साहित्य थंड झालेलं आहे. आता या ठिकाणी 10 मिनिटं सुद्धा झालेली आहेत. आपण हे बॅटर भिजण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. आता हे पहा, भिजल्यामुळे रवा मस्त असा फुललेला आहे, पण जास्तीचं देखील बॅटर घट्ट झालेलं नाही. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आपल्याला पुढे गरज लागली तर आपण ह्यामध्ये पाणी ॲड करणारच आहोत. आता हे थंड झालेलं जे साहित्य आहे ते बॅटरमध्ये घालायचं आहे. भरपूर साऱ्या भाज्या घातल्यामुळे आपलं जे धिरडं आहे ना ते खूपच पौष्टिक तयार होणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं, मुलांना ज्वारीची भाकरी खायला आवडत नाही, गाजर, टोमॅटो, कांदा आवडत नाही, पण जर तुम्ही अशा प्रकारचे धिरडे त्यांना करून दिले ना तर अगदी आवडीने खातील. आता हे सर्व साहित्य घालून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ह्या ठिकाणी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. सुरुवातीला आपण हे चांगलंच मिक्स करून घेऊयात. हे पहा, ह्या पद्धतीने. आता लगेचच वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे परतून घेतलेलं साहित्य घातल्यानंतर मला हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी आणखी अर्धी वाटी पाणी घालून हे बॅटर चांगलं असं एकजीव करून घेणार आहे. तुम्ही जेवढं जास्त असं सरसरीत बॅटर तयार कराल ना तेवढे तुमचे धिरडे मस्त असे जाळीदार तयार होणार आहे. जर एकदमच घट्ट बॅटर ठेवलं ना तर धिरडे असतात ना ते खूपच खाताना चिवट लागतात, पण जर असं थोडंसं पातळ बॅटर ठेवलं ना मस्त असं कुरकुरीत धिरडे तयार होतात आणि ते तुमच्या लहान मुलांना सुद्धा खूप आवडतील. अगदी घरातल्या मोठ्या माणसांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत सर्व हे धिरडे फारच आवडीने खातील. तुम्ही या ठिकाणी या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. ह्याच पद्धतीचे तुम्हाला देखील बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच धिरडे बनवायला सुरुवात करूयात. गॅसवरती एक नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे.
पॅनला चांगलं अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून धिरडं मस्त असं जाळीदार तयार होईल. आता सुरुवातीला जो तवा असतो ना तो चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. आपण जेव्हा हे बॅटर तव्यावरती घालतो ना तेव्हा सुद्धा गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. आता प्रत्येक वेळेस डोसा घालताना म्हणजे धिरडं घालताना बॅटर चांगलं तळापासून हलवून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पळीच्या मदतीने सुरुवातीला कडेने घालायचं, त्यानंतर मध्ये असं बॅटर चांगलं घालून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बॅटर घातल्या घातल्यास मस्त अशी धिरड्याला जाळी पडलेली आहे. आता एकदा का हे जे बॅटर म्हणजे धिरडं घालून झालं ना की लगेचच गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे धिरडं मस्त असं वरच्या बाजूने पूर्णपणे कोरडं होईपर्यंत आणि ह्या धिरड्याच्या ज्या कडा आहेत ना त्या सुटेपर्यंत म्हणजे थोड्याशा लालसर होईपर्यंत मस्त असं धिरडं भाजून घ्यायचं आहे. झाकण वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, फक्त लक्षात ठेवायचं मोठा किंवा मध्यम गॅस न करता अगदी कमी गॅसवरती चांगलं भाजून घ्या, म्हणजे कसं आतपर्यंत छान असं भाजलं जाईल. अगदी 2 ते 3 मिनिटातच धिरडं पहा मस्त असं भाजून तयार झालेलं आहे. जाळी पहा धिरड्याला मस्त पडलेली आहे. धिरड्याच्या ज्या कडा आहेत ना त्या थोड्याशा लालसर झालेल्या आहेत, याचा अर्थ धिरडं खालच्या बाजूने भाजून तयार आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कडा ज्या आहेत ना त्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अगदी सहजरित्या हे धिरडं तयार होतं, अजिबात कुठेही करताना तुटत वगैरे नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असं धिरडं निघालेलं आहे. आता ह्याची बाजू बदली करून घेऊयात. खालच्या बाजूने पहा रंग अगदी सुरेख आलेला आहे, मस्त जाळीदार तयार झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने देखील अगदी कमी गॅसवरती हे धिरडं खरपूस भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अगदीच कुरकुरीत धिरडं हवं असेल ना तर अगदी कमी गॅसवरती थोडंसं जास्त वेळ भाजायचं, म्हणजे मस्त असं कुरकुरीत तयार होतं. हे पहा दुसऱ्या बाजूने देखील मस्त असं धिरडं भाजून घेतलेलं आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता हे तयार करून घेतलेलं धिरडं एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक धिरडं तयार करून दाखवते. हे धिरडे बनवायला ना फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. फक्त लक्षात ठेवायचं धिरडे बनवता बनवता जर बॅटर थोडंफार घट्ट झालं ना तर आणखी त्यामध्ये पाणी घालायचं, चांगलं असं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आणि धिरडं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त असं घालून घ्यायचं. हे दुसरं धिरडं पहा, हे देखील अगदी जाळीदार तयार झालेलं आहे. मस्त असं अगदी कमी गॅसवरती खमंग भाजून घेऊयात. आता उन्हाळ्यामध्ये काय होतं, अजिबात काहीच खावंसं वाटत नाही. आता रोज रोज सकाळी नाश्त्यासाठी डब्यासाठी काय बनवायचं, कधी कधी भाजी भाकरी खाऊन संध्याकाळी सुद्धा कंटाळा येतो. तर अशा वेळेस तुम्ही मस्त असे पौष्टिक ज्वारीचे धिरडे नक्की करून पहा, घरातल्या सर्वच व्यक्तींना आवडतील ही माझी खात्री आहे. हे पहा अशा प्रकारे मी काही धिरडे तयार करून घेतलेले आहेत. हे धिरडे तुम्ही एखाद्या सॉससोबत, चटणीसोबत किंवा असे सुद्धा खाऊ शकता, खूपच छान लागतात.